नमस्कार मंडळी, मी श्रेया शेट्टे आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आहे ऍस्ट्रॉनॉमि इन 90 सेकंड्सचा अजून एक नवीन एपिसोड. सॉरी, थोडासा ब्रेक गेला मध्ये, पण हा एपिसोड खूप एक्साइटिंग असणार आहे कारण माझी एक खूप छान मैत्रीण आज आपली गेस्ट म्हणून आलेली आहे. रुचा, तुझं खूप खूप स्वागत आहे ऍस्ट्रॉनॉमि इन 90 सेकंड्स मध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलवरती.
Thank you Shreya.
पण तुझे प्रश्न स्टार्ट होण्याआधी तू आपल्या सगळ्या ऑडियन्सला सांगशील का की तू काय काम करतेस आणि थोडं तुझं इंट्रोडक्शन देशील का?
Okay, sure. So मी रुचा निकुंभ. मी फॅशन डिझायनर आहे. मागच्या I think 8 वर्षापासून मी ह्या इंडस्ट्रीमध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी काम करून, बऱ्याच ठिकाणांमधून नॉलेज आणि एक्सपिरियन्स गेन करून, स्वतःचंही काही चालू करण्याचा प्रयत्न करून आता मी फायनली पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये काम करते ॲज अ लीड डिझायनर. आता कल ह्या दृष्टीने वळतोय आहे की सगळे लोकं सस्टेनेबिलिटी ह्या गोष्टीवरती खूप जास्त फोकस करतात.
Right.
So आम्ही पण ट्राय करतो की आम्ही फक्त ऑर्गॅनिक कॉटन किंवा असे कपडे यूज करू किंवा आमचे जे आपण डाय वापरतो आपण कपड्यासाठी किंवा जे आपण प्रिंटिंग करतो ते सगळं इको फ्रेंडली असावं, ते सगळं खूप नेचर फ्रेंडली असावं.
बरोबर.
सो हा प्रयत्न चालू आहे आता डिझायनिंगमध्ये.
ओके. ऑफकोर्स तुला तर माहिती आहे की मी किती सस्टेनेबल फॅशन मध्ये <laughs> इन्व्हॉल्ड आहे ते, त्याच्यामुळे हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. ऑफकोर्स सगळे ब्रँड्स जे सस्टेनेबल आहेत त्यांना मी सपोर्ट करते माझ्या मनापासनं, आणखीन <laughs> shopping wise also. <laughs> All right, पण मला सांग की आता हे जे तुझं जे डे टू डे वर्क आहे ते एवढं डिफरंट आहे सायन्सपासून, ऍस्ट्रॉनॉमीपासून स्पेसिफिकली ऑल्सो, तर तुला स्वतःला पर्सनली इंटरेस्ट आहे सायन्समध्ये, क्युरिओसिटी आहे, कसं आहे, म्हणजे केवढा इंटरेस्ट आहे?
तर क्युरिओसिटी पण नेहमी होती की तू जे आता पुढे करते आहेस आफ्टर ग्रॅज्युएशन, त्याच्यानंतर तू MSc केलंस, मग त्याच्यानंतर तू पुढे PhD केलीस, त्याच्यानंतर तू आता पोस्ट डॉक केलंस, now you're back from Switzerland. तर हे सगळं जेव्हा तू करतेस आणि तुझ्या काही काही गोष्टी मला दिसतात आणि तुझे युट्यूब चॅनल तर मी पण बघतच असते. सो तुझ्या असे जे वेगवेगळे सगळे लोकं प्रश्न विचारतात आणि माझ्या डोक्यात असं येतं की यार मला पण विचारायचे, माझ्या पण डोक्यात खूप प्रश्न असतात.
<laughs>
सो मी कधी विचारू? सो मग खूप दिवसांपासून डिस्कशन होत होतं. सो मग फायनली आता माझ्या डोक्यात आता प्रश्न आहेत आणि मला ते तुला विचारायला मिळणार आहे.
नक्की नक्की नक्की, ऑफकोर्स.
So I am happy for that.
सो डायरेक्टली आपण प्रश्नावर जाऊया. सो तुला आज काय प्रश्न विचारायचा आहे? बी अवेअर की एकच प्रश्न तू विचारू शकतेस एका व्हिडिओ.
<laughs>
<laughs> सो तुझा काय प्रश्न आहे माझ्यासाठी?
Okay.
ओके. सो पहिली गोष्ट तर आपण जेव्हा ऐकतो की स्टार्स सुपरनोव्हा बनतात.
बरोबर.
म्हणजे किंवा आपण इंग्लिशमध्ये अशी म्हण आहे की स्टार्स आर गोइंग सुपरनोव्हा. तर what is that about? किंवा ते काय असतं? सुपरनोव्हा, एक स्टार सुपरनोव्हा होतो म्हणजे काय असतं एक्झॅक्टली? सो पहिले तर ते मला सांग आणि then मला अजून क्युरिओसिटी आहे त्याच्यात.
बरोबर. <laughs> नक्की चालेल, ठीक आहे. हा ऑन पॉइंट टू क्वेश्चन विचारलाय, मी माझा टायमर ऑन करते. तुझा हा जो प्रश्न आहे की सुपरनोवा जेव्हा बनतात किंवा स्टार्स जेव्हा सुपरनोवा बनतात तेव्हा एक्झॅक्टली काय होत आहे, या प्रश्नाला उत्तर द्यायचा माझा टाइम स्टार्ट होतो आता. सो जेव्हा आपण म्हणतो ऍक्च्युली की सुपरनोवा एक्सप्लोड होत आहेत किंवा स्टार्स आर गोइंग सुपरनोवा, तेव्हा आपण काय विटनेस करतोय? आपण एका स्टारची डेथ विटनेस करतो आहे बेसिकली. सो एखादं मॅसिव्ह स्टार, मॅसिव्ह म्हणजेच सूर्यापेक्षा बराच मोठा, so from 9 times to 40 to 50 times more massive, सूर्यापेक्षा जास्त मोठा स्टार, त्याच्या जेव्हा एंड स्टेजेसमध्ये आहे लाईफच्या, तेव्हा तो सुपरनोवा एक्सप्लोजन थ्रू त्याची लाईफ एंड करतो. आता सुपरनोवा वेगवेगळ्या टाईपचे पण असतात. सो आणि डिपेंडिंग की ते कोणत्या टाईपचे आहेत, that decides की ते कसे फॉर्म झाले किंवा काय, what was the story behind it. आणि मेन जे टाईप्स आहेत ते आहे टाईप 1A supernova, आणखीन type 2 supernova. Type 1A supernova actually एवढ्या मोठ्या स्टार्सनी नाही फॉर्म होत, पण ते एक नाही अनेक स्टार्समुळे होतात. सो जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त स्टार्स मर्ज होतात तेव्हा ते सुपरनोवा बनवू शकतात. आणखीन because of this collapse of the system, G multiple system आहे ती कोलॅप्स होऊन एक सुपरनोवा एक्सप्लोजन मध्ये एंड करू शकते आणि ते आहे टाईप 1A supernova. आणि टाईप 2 सुपरनोवा जे आहेत ते जसं मी तुला सांगितलं की एखादा मॅसिव्ह स्टार जे सूर्यापेक्षा बराच मोठा आहे, ते जेव्हा एंड स्टेजमध्ये त्याच्या लाईफच्या पोचतं, जेव्हा ते त्याच्या आयर्न कोरला त्याने बनवलं आणि त्यावरती ते इव्हॉल्व्ह नाही होऊ शकत, त्या कोलॅप्समुळे ते सुपरनोवा म्हणून एक्सप्लोड होतं. त्याला कोर कोलॅप्स सुपरनोवा पण म्हणतात, कारण तो जो कोर आहे, माझा टाइम अप झालाय, <laughs> माझा टाइम अप झालाय, पण मी कंटिन्यू करते. सो तो जो कोर आहे तो कोलॅप्स झाल्यामुळे ती टाईप 2 सुपरनोवा बनते. सो टाईप 2 सुपरनोवासाठी मोस्टली तुला एका दुसऱ्या स्टारची गरज नाही लागत, तो एकच स्टार ते बनवू शकतो त्या टाईपची सुपरनोवा. पण टाईप 1A सुपरनोवासाठी you need more than one star. So ते बरेच स्टार्सच्या मर्जिंगमुळे बनते. आणखीन डिपेंडिंग ऑफकोर्स ऑल्सो की कुठच्या टाईपची सुपरनोवा एक्सप्लोड होते आहे, तिथे बरेच सारे एलिमेंट्स फॉर्म होतात. सो आम्ही सुपरनोवाना रिच इन न्यूक्लिओसिंथेसिस पण म्हणतो किंवा न्यूक्लिअर रिॲक्शन्ससाठी पण म्हणतो, because तो स्टारने अख्ख्या लाईफमध्ये जे जे एलिमेंट्स बनवले आहेत ते ते एलिमेंट्स आणि जे जे त्याने केमिस्ट्री बनवली आहे त्याच्या अख्ख्या लाईफमध्ये, ती त्या एक्सप्लोजन थ्रू इंटरस्टेलर मीडियममध्ये इंट्रोड्यूस होऊन जाते. सो ती जी शॉकवेव्ह जी प्रोपेल होते त्या एक्सप्लोजनने, त्याच्याने तो पूर्ण जे इंटरस्टेलर मीडियम आहे त्याला एनरिच करतो त्या सगळ्या मेटल्सनी, त्या सगळ्या एलिमेंट्सनी जे त्याने त्याच्या लाईफमध्ये बनवले अख्ख्या स्टार लाईफमध्ये. प्लस हे जे एक्सप्लोजन साईट्स आहेत ते एवढे हाय इन एनर्जी आहेत की ते अजून न्यूक्लिअर रिॲक्शन्सना पण अजून वाढ देतात आणि अजून काही स्पेशल एलिमेंट्स आहेत जे तिथे फॉर्म होतात. तुला माहिती आहे की काही एलिमेंट्स आहेत जे त्या साईट शिवाय कुठे दुसरीकडे फॉर्मच नाही होऊ शकत अख्ख्या युनिव्हर्समध्ये. सो आपल्या पिरियॉडिक टेबलमधले असे बरेच एलिमेंट्स आहेत जे त्या सुपरनोवा साईट्समध्ये फॉर्म होतात. आणि त्याचं एक एक्झाम्पल फॉर एक आहे गोल्ड. जे आपण गोल्ड आपल्याला अर्थवरती मिळतं ते एका सुपरनोवाने बनवलं आहे ॲट सम पॉइंट खूप साऱ्या, खूप खूप साऱ्या वर्षांआधी. सो बरेच एलिमेंट्स जे आहेत आपल्या पृथ्वीवरती ॲज वेल ॲज युनिव्हर्समध्ये ते बनवले गेलेले आहेत या सुपरनोवाज थ्रू. आणखीन ते इंट्रोड्यूस केले गेले आहेत इंटरस्टेलर मीडियममध्ये because of this explosion, because of the death of the star. So तो स्टार तर डाय होतो, पण तो पूर्ण युनिव्हर्सला एनरिच करून टाकतो त्याच्या मटेरियलने. So it's like giving new life while you still die. So खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे आणि आपण खूप ओव करतो सुपरनोवाजना.
इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन श्रेया. मला मग नव्हतं माहिती की डेथ असते त्या स्टारची जेव्हा ते सुपरनोवा होत असेल. हो, हे खूप वेगळं काहीतरी ऐकलं मी आज. आणि सो फक्त एक प्रश्न विचारायचा ह्याच्यावरती की जेव्हा जसं तू बोललीस की जेव्हा तो सुपरनोवा होतो तेव्हा बरेच मटेरियल्स तो देऊन जातो I think वर्ल्डमध्ये किंवा युनिव्हर्समध्ये.
Right.
तर त्या मटेरियल्सने अजून नवीन स्टार्स होऊ शकतात. Like can new stars be born out of that? आणि होतात तर ते कसे?
Of course. Right. Okay, interesting, very interesting. So basically जे सुपरनोवा एक्सप्लोजन्स आहेत, ऑफकोर्स ते बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने इन्फ्लुएन्स करतात स्टार फॉर्मेशनला. सो जसे स्टार्स एक्सप्लोड होत आहेत, स्टार्स मरतायत या युनिव्हर्समध्ये, तसेच ऑफकोर्स स्टार्स क्रिएट पण होत आहेत. आणखीन स्टार फॉर्मेशनही चालू आहे वेगवेगळ्या साईट्समध्ये. आणि तुला माहिती आहे, खूप खूप आधीचे जे स्टार्स होते, म्हणजे जेव्हा जस्ट पहिले स्टार्स होते, जस्ट बिग बँग नंतरचे किंवा काय, ते अजिबात मेटल्सनी रिच नव्हते, कारण तेव्हापर्यंत काही मेटल्स बनले नव्हते. मेटल्स म्हणजेच काय की आयर्न, कार्बन, नायट्रोजनला आपण मेटलच म्हणतात ऍस्ट्रॉनॉमीमध्ये, पण हायड्रोजन आणि हिलियमला सोडून सगळ्यांना बेसिकली मेटल या ग्रुपमध्ये टाकलं जातं. आणि बिग बँगच्या वेळेला हायड्रोजन होतं, हिलियम होतं, थोडंफार लिथियम होतं, बाकी कुठचेच एलिमेंट्स फॉर्म नव्हते झाले. सो तेव्हा ते जे जुने ते स्टार्स होते ते त्या मटेरियलने एनरिच होते किंवा त्या केमिस्ट्रीने एनरिच होते. जे आता ते स्टार्स फॉर्म होत आहेत ते आपण बघतो की ते जास्त मेटल रिच आहेत. आणि हे जे सगळे मेटल्स आहेत ते कुठून आले आहेत, तर ते त्या सुपरनोवाज ज्या एक्सप्लोड होऊन गेल्या आहेत तिथून आले आहेत. सो ऑफकोर्स जे सुपरनोवा एक्सप्लोजनचं मटेरियल आहे तो जो क्लाउड असतो, एक मॉलिक्युलर क्लाउड असतो ज्याच्याने स्टार फॉर्म्स होतात, त्या मॉलिक्युलर क्लाउडला ऑफकोर्स एनरिच करतो मेटल्सनी. सो त्याच्याने तर इम्पॅक्ट होतो, म्हणजे स्टारच्या केमिस्ट्रीवरती तर इम्पॅक्ट पडतोच, स्टार फॉर्मेशन ची जी प्रोसेस आहे त्याच्यावरतीही इम्पॅक्ट पडतो. आता जर असा हा जो क्लाउड आहे, जो स्टार फॉर्मिंग क्लाउड आहे, त्याच्या जवळपास जर तो सुपरनोवा असेल तर त्या एक्सप्लोजनची जी शॉकवेव्ह आहे ती त्या स्टार फॉर्मिंग क्लाउडचं प्रेशर वाढवून ती प्रोसेस अजून फास्टही करू शकते. सो मे बी स्टार्स अजून फास्ट फॉर्म होऊ शकतात जर आजूबाजूला सुपरनोवा होती, किंवा ते वेगळ्या पद्धतीनेही हॅम्पर करू शकते ती प्रोसेस आणि मे बी तो क्लाउड डिस्ट्रॉयही होऊ शकतो because of the explosion. So वेगळ्या पद्धतीने पण सुपरनोवा इम्पॅक्ट करतात स्टार फॉर्मिंग क्लाउड्सना. पण ऑफकोर्स जे मटेरियल आहे सुपरनोवाचं ते डेफिनेटली या मॉलिक्युलर क्लाउड्सना एक वेगळी केमिस्ट्री देतं आणि ज्याच्याने आपल्याला ऍक्च्युली कळतं सुद्धा की एज काय आहे त्या स्टार्सचं किंवा ते स्टार्स कधी फॉर्म झाले आहेत, कारण ते जे मेटल कॉन्टेंट आहे त्याला बघून आपण सांगू शकतो की हे केवढे जुने स्टार्स आहेत की नवीन स्टार्स आहेत किंवा काय.
आता एक वेगळा प्रश्न आलाय माझ्या डोक्यामध्ये, Because आपण ह्या सगळ्याबद्दल बोलत होतो आणि आपण चालू ह्याच्याने केलं की स्टार सुपरनोवा बनतो.
हो ना. बरोबर.
तर आपण असं पण म्हणतो की आपला सन एक स्टार आहे.
बरोबर.
मग त्याची पण इव्हेंच्युअली डेथ होईल का? तो पण सुपरनोवा बनेल का?
Right, good question. सगळ्यांना खूप भीती आहे की सनचं नेक्स्ट काय होणार आणि सन जर एक्सप्लोड झाला तर काय होईल. ऑफकोर्स हे खूप व्हॅलिड क्वेश्चन आहे because सनचं जे काही होतं ते आपल्याला अफेक्ट करतं. पण सन खूप छोटा स्टार आहे, म्हणजे रिलेटिव्ह टू तू बाकीचे जर स्टार्स बघितलेस या युनिव्हर्समध्ये तर सन च्या जवळजवळ 2 पट, 3 पट, 4 पट मोठे स्टार्सही सुपरनोवा नाही बनू शकत, because ते पण तेवढे मोठे नाही आहेत की ते सुपरनोवाच्या स्टेजला पोहोचतील. त्याच्यामुळे सनसारखा छोटूसा स्टार कधी सुपरनोवा नाही बनणार आहे. सन सारखे जर सन एक सिंगल स्टार आहे, पण जर त्याचा कंपॅनियन असता, त्याचा दुसरा बायनरी कंपॅनियन असता किंवा ट्रिपल कंपॅनियन असता, तर चान्स होता की ते टाईप 1A सारखे सुपरनोवा ते बनवू शकले असते मर्ज होऊन वगैरे. पण त्याचा कंपॅनियनही नाही आहे, त्याच्यामुळे सन सुपरनोवा बनणं थोडं इम्पॉसिबल आहे. आणि पण सन ऑफकोर्स, हा ऑफकोर्स, तुला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. <laughs> पण of course sun red giant star बनू शकतो. सो जेव्हा तो रेड जायंट स्टार बनेल तेव्हाही तो ऑलरेडी एवढा पफअप होईल की चान्स आहे की जे पहिले 3 प्लॅनेट्स आहेत ते तो एनगल्फ करेल स्वतःमध्ये. सो <laughs> जरी सुपरनोवा नाही बनला, तो नुसता जर का त्याच्या नेक्स्ट स्टेजला इव्हॉल्व्ह झाला तरी चान्स आहे की अर्थ ऑलरेडी एनगल्फ होईल सनमध्ये. बट ह्याला खूप वर्ष आहेत, ह्याला खूप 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 वर्ष आहेत because sun relatively young star आहे. सो काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे सध्या आपल्यालाच नाहीत. आणि ह्याचं ऑफकोर्स या गोष्टीचं खूप सारे वेगळे रूट्स पण असू शकतात सनच्या एव्होल्युशनचे. सो काही वेगळं पण असू शकतं, गरजेचं नाही आहे की नेहमी अर्थवरती इम्पॅक्ट पडेलच हे असं गरजेचं नाही आहे. बट येस ऑफकोर्स तुला माहिती आहे आपल्या असं अर्थच्या जवळ एखादी सुपरनोवा एक्सप्लोजन झालं सपोज, तर ऍक्च्युली तुला माहितीये ते आपल्याला ती इतकं ब्राईट इव्हेंट असेल की तो रात्रीच नाही तर दिवसा पण आपल्याला दिसेल. म्हणजे दिवसाही आपण ते सुपरनोवा एक्सप्लोजन बघू शकू, आणखीन रात्री तर ऑफकोर्स बघू शकू. म्हणजे तेव्हा आपल्याला फक्त ते एक्सप्लोजन आणि चंद्र दिसेल ऍट the most रात्रीमध्ये, बाकीचे स्टार्स दिसणारही नाहीत कारण ते इतकं डॉमिनेट करेल नाईट स्कायला. आणखीन असा इव्हेंट आपल्या जवळपासमध्ये असा जवळपासमध्ये कुठलाही स्टार नाहीये जो रिसेंटमध्ये म्हणजे सुपरनोवा म्हणून एक्सप्लोड होणार आहे, असं काही प्लॅन्स नाही आहेत. पण हिस्ट्रीमध्ये असे बरेच इव्हेंट्स नोट केलेले आहेत किंवा अशा बऱ्याच आर्किओलॉजिकल साईट्समध्ये लोकांनी चित्र बनवले आहेत ज्याच्याने असं वाटतंय की त्यांनी विटनेस केलेला आहे सुपरनोवा एक्सप्लोजन किंवा काहीतरी, त्यांनी नाईट स्कायमध्ये असा एक ब्राईट इव्हेंट बघितला आहे आणि त्यांनी तो ड्रॉ केला आहे वगैरे. सो असे खूप प्रूफ आहेत की एक्सप्लोजन झाले आहेत प्रिव्हियसली जे लोकांनी नेकेड आयने म्हणजे दुर्बिणीशिवाय, टेलिस्कोप्स शिवाय, कशाही शिवाय बघितले आहेत. आणि माझ्यासाठी ऑफकोर्स हे खूप ड्रामॅटिक असेल आणि बऱ्यापैकी डेंजरस असू शकतं जर ते जास्त जवळ झालं अर्थच्या तर, पण हे किती ब्युटिफुल पण असेल. सो मला हे खूप एक्साइटिंग वाटतं. पण of course that would mean की त्याचं काही ना काहीतरी इफेक्ट असेल अर्थवरती जर ते जास्त जवळ झालं तर. सो रुचा, I hope की तुझे सुपरनोवा रिलेटेड क्वेश्चन्स जसे सुपरनोवा एक्सप्लोजिव्ह होते तसेच <laughs> माझे आन्सर्सही एक्सप्लोजिव्ह होते तुझ्यासाठी. आणि I hope हा नॉलेज explode.
knowledge नाही हो. नॉलेज Explosive होते.
<laughs> सो I hope की तुला उत्तरं मिळाले थोडीफार तुझ्या प्रश्नांसाठी.
हो.
नाईस.
हो. बरीच, बरीच क्लॅरिटी मिळाली. इनफॅक्ट तू घाबरवलंस पण मला सांगून की जर रेड जायंट झाला तर, म्हणून मी 1, 2, 3 करत होते because mercury, Venus, अर्थ आणि मग मला कळलं की अर्थ is the third planet आणि so I was a little scared, पण ठीक आहे. त्याला अजून खूप खूप वर्ष असं तू सांगितलंस तोपर्यंत आपण असू.
Thank you, तू हा इंटरेस्टिंग क्वेश्चन विचारलास, आज आमचे गेस्ट म्हणून आलेस. आणखीन ऑफकोर्स आपण नेहमी खूप साऱ्या गप्पा मारतोच वेगवेगळ्या टॉपिकवरती, बट आज थोडासा आपण ते स्क्रीनवरती शेअर करू शकलो. So that is also pretty nice. I hope की बाकीचे सगळे लोक पण आमच्या गप्पाच एन्जॉय तर करतीलच, पण अजून काही क्वेश्चन्स तुमच्या मनातही जर ट्रिगर झाले तर ते नक्की आम्हाला कमेंट्समध्ये ड्रॉप करा, because तुम्हाला माहिती आहे मी नेहमीच एक्सायटेड असते सगळ्या क्वेश्चन्सला आन्सर करायला. <laughs> सो रुचा, तुझं खूप खूप thank you की तू आलीस इथे, मला माझ्यासोबत डिस्कशन केलंस आणि खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन्स विचारलेस, त्यासाठी खूप खूप thank you.
हे फायनली करायला मिळालं म्हणून तुझाही खूप खूप धन्यवाद.
<laughs> You are always welcome. चालेल, तर तुम्हाला आमचे कसा वाटलं आमचं डिस्कशन, आणखीन कसे वाटले या प्रश्नांची उत्तरं हे आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कॉमेंट्स करा, सगळ्यांबरोबर शेअर करा. तुम्हालाही जर येऊन मला प्रश्न विचारायचा असेल तर तेही कॉमेंट्समध्ये सांगा. सो आपण डेफिनेटली तुम्हालाही बोलवू शकतो ऍस्ट्रॉनॉमि इन 90 सेकंड्स मध्ये. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.